अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
70, 75, 80, 380 रुपये, 81 रुपये, 381 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 390 रुपये, 91 रुपये, 391 रुपये करे 105.
75,
100, 150, 200 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 21 रुपये, 30 रुपये करे 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये देऊ, 380 रुपये करे 351, 400 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 99 रुपये, 475 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये,
150 रुपये, 200, 25, 6, 51, 55, 60, 70, 75, 80, 51, 70, 99, 500, 1, 5 रुपये, 25, 30 रुपये, 32, 35 रुपये, 45, 60, 70, 80, 90, 590 माझे,
590, 95, 595 रुपये, 595 रुपये कर रे रामेश्वर. 1200 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1411 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1430 रुपये, 1451 रुपये करे 1451 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 350 रुपये काय करू शेठ, 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 426 रुपये कर रे एस के रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1330 रुपये करे किती मार्का
1200, 51, 11, 60, 11, 70, 85, ये मार्क करा बाबा. मांडा 351,
351 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये देऊ का?
75, 85,
400 रुपये देऊ का?
11, 11 झाले.
411 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 420 रुपये करा तेजस शेठ.